मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा कार्याचा विषय जरा विविध विषयावर आपण आज बोलणार आहोत. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आमच्या ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयामार्फत आम्ही दोन यंत्रसिद्धी विनामूल्य देत आहोत. आजपाव तर हजारो लोकांनी ती मागवून घेतलेली आहे. अनेकांना त्याचा लाभ झालेला आहे. आपल्याला पण अनुभव घ्यायचा असेल आणि आपली श्रद्धा असेल तरच ती मागवावी. सहा इंच रुंद आणि अकरा इंच लांब असं पाकिट बाजारात हिरव्या रंगाचं आतून कापड लावलेलं मिळते. नाही तर ह्या रंग असं पाकिट आपण तयारही करू शकतात. त्याच्यावर आपला पत्ता लिहा. पंचवीस रुपयाची पोस्टाची तिकीटं साधी लावा. हे पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला. बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ असा पत्ता त्यावर लिहा आणि स्पीड पोस्टाने आमच्याकडे पाठवून द्या. ही यंत्रसिद्धी दोन आहे. यांना लाख बाद, सुतक, विरधी किंवा इतरत्र कुठेही अशुभत्व लागू नियम नाही. सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. ही ग्रहाधीन आहे. सर्व जातीपाती धर्मियांना चालणारी आहे. आपलं ज्वेलरचं शोरूम असेल, कापडाचं शोरूम असेल, किराणा दुकान असेल, ब्युटी पार्लर असेल, केश कर्तनालय असेल, धोबीचं दुकान असेल, ज्योतिषाचं कार्यालय असेल, क्लासेस असतील, अकॅडमी असेल, लक्झरी बुकिंगचं ऑफिस असेल, भाजीपाल्याचं दुकान असेल, दवाखाने असतील, औषधाचं मेडिकलचं दुकान असेल, सौंदर्य प्रसाधनाचं कार्य असेल, लेडीज सामानाचं दुकान असेल, लेडीज कपड्याचं दुकान असेल, कुठलंही असो, हे सर्वांना दिशेला अशी लावायची आहे, दिशेला महत्त्व नाही. आपल्याला ती ही यंत्रसिद्धी लावत असताना मुहूर्त पाहायची गरज नाही, कारण आम्ही मंत्रित करून आम्ही देत देत असतो. या यंत्राजवळ रात्री आपण पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे काचेचा, त्याच्यावर काचेचं झाकण ठेवायचं आहे. सकाळी आपण ज्या वेळेला आपल्या कार्यालयाचं, ऑफिसचं, दुकानाचं, व्यवसायाचं सुरू करतात त्याच्या अगोदर हे पाणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी अंगणामध्ये सर्वदूर शिंपडून द्यायचं आहे. म्हणजे शुभत्व येईल, टोकबाधा नजरबाधा निघून जाईल, अशुभत्व दूर होऊन जाईल. अशुभत्व दूर झालं की शुभत्व प्रगट होईल. घरामध्ये असले तर पहिल्या हॉलमध्ये आपल्याला लावायची आहे. नमस्कार करून बाहेर जायचं आहे, नमस्कार करूनच आत यायचं आहे. असं आपण केलं तर आपल्याला सर्व शुद्धी यामध्ये मिळणार आहे. ज्यांना ज्यांना हवी आहे, त्यांची श्रद्धा आहे, त्यांनीच ती मागवावी आणि आपले अनुभव मात्र कळवावे. आपला लाभ व्हावा अशी आमची इच्छा आहे, आपल्या समस्या व्हाव्या अशी आमची इच्छा आहे, आपले दुःख निवारण व्हावं, आपण सुखी संपन्न व्हावं, मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या. म्हणूनच माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मरणार्थ आम्ही ही विनामूल्य देत आहोत. असो, आजच्या कार्याची सुरुवात करताना पुनरपी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजचा कार्याचा विषय आपण प्रथम घेणार आहोत शुभ अशुभ. शुभ आणि अशुभ याच्यामध्ये बिलकुल एक केसा इतकी रेघ आहे, परंतु आपण आज जर बघितलं तर शुभाला किंमतच राहिली नाही, अशुभच जास्त प्रकट होत आहे. मंदिरं भरपूर झाली, महाराजांचे फोटो घरोघर लागले, जयंत्या साजऱ्या व्हायला लागल्या, मिरवणुका निघायला लागल्या, भंडारे भरायला लागले, उत्सव हो होऊ लागले आणि शेवटी देवदर्शनाला तिकीटं लागले. फुलाची पाकळी जरी ला असली तरी देव संतुष्ट होतो, आपली इच्छा असली तरी देव संतुष्ट होतो. आणि मग ह्या तिकीट लावल्याने अशा मंदिरामध्ये देव नाहीच असं समजायचं, कारण जिथे तिकीट लागते तिथे ते तो सिनेमा होतो, नाट्य होते, ते दर्शन होत नाही, ते बघणं होते. कारण सर्व भक्तांना एकसारखी वागणूक मिळायला पाहिजे. कुठे पाचशेचं तिकीट, कुठे हजाराचं तिकीट, पहिल्या रांगेचं दोन हजाराचं तिकीट, काही व्रतवैकल्याचे दिवस असले तर पंचवीसशे तीन हजारापावतर तिकीट, अकरा हजार, तीस हजार, पन्नास हजार, एक लाख पावतर होम हवन विधीचे रेट. हे बाजार नको आहे, याच्याने पुण्य कधीच मिळणार नाही आणि होणारही नाही. मनामध्ये आपले भाव असले तर कणाकणामध्ये परमेश्वर आहे, देव आहे.
आता आपण ज्योतिषशास्त्राच्या मार्ग माध्यमातून याचा विचार करूया. आपल्याला एखादी समस्या आहे, नोकरी लागत नाही, लग्न होत नाही, विवाह होत नाही, संतती होत नाही, दुकान चालत नाही, लक्ष्मी टिकत नाही, वारंवार अपघात होता, घरात वाद होता, शांतता नाही, अशा ज्या विविध समस्या आहे आणि याच्यासाठी आपण महाराजांची पूजा, ईश्वराची पूजा करीत असलात आणि त्या करत असताना आपल्याला याच्यातून किती लाभ मिळाला हे बघायचं आहे आपल्याला. कारण माझं म्हणणं आहे की महाराज आणि परमेश्वर आपलं कधीही वाईट करत नाही. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून ग्रहगोलाचा आघातच आपल्याला सहन करावा लागतो, देवांनाही तो सहन करावा लागलेला आहे. साडेसाती आपण बघितलं तर साडेसातीचा प्रहर, साडेसातीच्या याच्यातली प्रत्येक गोष्ट, या साडेसातीमध्ये आवाज होत नाही, परंतु शिक्षा मात्र जबरदस्त मिळते. आणि या साडेसातीचं भान जो ठेवत नाही त्याचं काय होईल एक प्रश्नचिन्ह असते. म्हणून आपल्याला ग्रहाची उपासना करणं अत्यंत आवश्यक असते. अनेकांनी ग्रहांची उपासना करूनही लाभ मिळत नाही असं ज्या वेळेला माझ्याकडे निदर आले लोक आणि निदर्शनास आणलं, तर मी आता या दोन दिवसामध्ये असा व्हिडिओ टाकलेला होता, त्याच्यावर बरीचशी पत्र म्हणजे फोनद्वारे, मोबाईलद्वारे आली, बोलणं झालं. तर त्याच्यामध्ये मी प्र पुष्कळांच्या याच्यामध्ये बघितलं तर खास करून साडेसाती ज्यांना ज्यांना आहे, वर्तमान स्थितीत साडेसाती मकर राशीला आहे, कुंभ राशीला आहे, मीन राशीला आहे, अशी ही साडेसाती असत असताना ढय्यासाठी साडेसाती, लघुकल्याणी साडेसाती पण आहे. यांनी उपासना केली, शनिच्या मंदिरामध्ये जाऊन अभिषेक केले तरी त्यांना यश आले नाही, असा त्यांचा प्रश्न होता, अशी त्यांची समस्या होती. वास्तविक पाहता जर शनीची उपासना केली आपण आहे तर आपल्याला यश हे मिळालाच पाहिजे, मग मिळालं का नाही? माझ्या चवर त्यांचं हा प्रश्न होता आणि तो त्यांचा बरोबर होता, परंतु कुठेतरी चूक झाल्याशिवाय फलप्राप्ती झालेली नाही एवढं मात्र नक्की.
कारण शनी हा न्यायाधीश आहे, तो कुठलीही चुकीची शिक्षा देणार नाही किंवा तुमची समस्याचं निवारण करणार नाही असं कधी होणार नाही. आणि याच्यामध्ये मी ज्या वेळेला बघितलं तर ज्यांच्या ज्यांच्या साडेसाती होत्या त्याच्यातले जवळजवळ दहा ते बारा टक्के लोक त्यांचे आईवडील वृद्धाश्रमात होते. आता साडेसातीचं निवारण करत असताना मातापित्यांचा नमस्कार करून शनीचं उपासना आराधना करायला हवी, कारण जिथे मातापिताचं अधिष्ठान आहे तिथे शनी प्रसन्न होतो. शनीला वरदान दिलेलं आहे सर्व देवांनी, महादेवांनी आणि गणेशांनी सुद्धा वरदान दिलेलं आहे. कारण साडेसातीच्या याच्यामध्ये पार्वतीपुत्राचा शिरच्छेद झाला आणि महादेवांनी त्याला गणप हत्तीचं शिर लावलं म्हणून तो गणेश झाला. आणि गणेशाने आईवडिलांना नमस्कार केला, प्रदक्षिणा घातली आणि सर्वोच्च मान, प्रथम पूजनाचा मान मिळवला. त्यावेळेस शनी गणेशाला म्हटलंय की साडेसातीचा हा कर माझ्याकडनं झालेला आहे. तर गणेशाने सांगितलं की तू तुझं काम केलेलं आहे, तू तुझ्याशी प्रामाणिक राहिलेला आहे, तू न्याय दिलेला आहे, त्यामुळे माझा रोष तुझ्यावर मुळीच नाही. परंतु ज्या ज्या वेळेस साडेसाती माणसांना येईल, आता माणसांना साडेसाती येते, स्त्रीला पण साडेसाती येते, मुलांना पण येते, मुलींना पण येते, सर्व प्राणीमात्रांना येते. परंतु मी तुम्हाला सांगतो, निर्जीव वस्तूंना सुद्धा साडेसाती येते. तुमचं घर असो, तुमचं वाहन असो, वाहनात बिघाड होतो, वाहनाचा अपघात होतो, घर ढासळते, भूकंप होतो, आगी लागतात, त्याच्यामध्ये शांतता नांदत नाही. म्हणजे त्या घराला साडेसाती, त्या वाहनाला साडेसाती. साडेसातीतून कोणीही मुक्त होऊ शकत नाही. आणि मुक्त व्हायचं असेल तर आई वडिलांचे आशीर्वाद प्राप्त झाले पाहिजे, आई वडील सोबत असले पाहिजे, तरच साडेसातीचा कर कमी तर होईलच, परंतु समूळ नष्ट पण होईल. हे माझ्या पाहण्यामध्ये आले असल्याकारणाने म्हणूनच मी आज हे प्रसारण करीत आहे. दुसरी एक कथा अशी होती की आई वडील असताना त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्याबरोबर ते विभक्त झाले. आई वडिलांना गावाकडे ठेवून दिलं आई वडील कधीही शाप देत नाही, परंतु कर्मगती त्याची नोंद घेते. गुरुग्रह हा नोंद घेतो आणि गुरुग्रह हा शनीजवळ ते मांडतो आणि शनी मग यमाला सांगतात आणि यम त्याची कार्यवाही करतो, असं हे सूत्रबंध आहे. ते वेगळे राहायला लागले, सहा सात वर्ष झाले विवाहाला, पण अजून संतती नाही. वास्तविक पाहता ते दोघंही सक्षम आहे, औषधोपचार चालू आहे, ॲलोपॅथीचे उपचार सुरू आहे, होमिओपॅथीचे उपचार सुरू आहे, आयुर्वेदाचे उपचार सुरू आहे, इतरही पूजापाठ चालू आहे, तरी संतती का नाही? तर आई वडिलांना त्यांनी बाजूला केलं. आई वडिलांना त्यांचा वंश कामास आला नाही, मग तुम्हालाही वंश कशाला हवा? आई वडिलांना वंश तुम्ही आहात, तुम्ही आई वडिलांची सेवा चाकरी करत नाहीत, मग तुम्हालाही सेवा चाकरीचं पुण्य संततीतून का करावं? म्हणून हा कर्मगतीचा वाद निनाद, कर्मगतीचा लेखा, म्हणून त्यांना संतती झाली नाही आणि होणारही नाही. आता या ठिकाणी समजा तुम्ही सांगितलं की आता वा वाडवडिलांना आणलं तर मग तर मग याची भरपाई झाल्याशिवाय संतती होणार नाही किंवा होणारही नाही, कारण ते प पापत्व फार मोठ्या प्रमाणावरचं आहे. त्यानंतरची एक घटना, एक स्त्रीची घटना आहे. अगदी शाकाहारी, शुद्ध शाकाहारी राहणारी, सायंकाळी सहाच्या आत जेवणारी, सर्व स्वयंपाक हाताने करणारी आणि तिला तोंडाचा मुखाचा कॅन्सर झाला. ती खाऊ शकत नाही आणि मग औषध उपचाराने मग खाणं सुरू झालं, पण त्याच वेळेला वाचा पण गेली. मग व्यसनाधीन नसताना, काडीचं व्यसन नसताना, कुठेही अणुमात्र व्यसन नसताना तोंडाचा कॅन्सर का झाला? विज्ञान म्हणते की कॅन्सर होण्याला पेशी कमी जास्त, रक्ताची वाढ कमी जास्त, पांढऱ्या पेशी जास्त, पण इथे होण्याला कारणच नाही, मग असं का झालं? तर त्या स्त्रीने आपल्या आईवडिलांविषयी सारखं अद्वा तोदा बोलत होती. आई वडील मुकी बिचारी ऐकून घेत होती आणि मग किती ऐकतील, आणि मग त्याच्यातच आईवडिलांचं निधन झालं आणि सोळा दिवसाच्या सुतकाच्या आतच तिला गळ्याचा कॅन्सर, वाचा बंद झाली.
पहा, जंतू नाही, शरीराची हालचाल नाही, व्यसन नाही आणि रोगोत्पत्ती झाली. दुसऱ्या ठिकाणी त्या मुलाला पॅरालिसिस झाला. पॅरालिसिस का झाला? त्याला व्यसन नाही, कुठे मार लागला नाही, कुठे अपघात झाला नाही, डोक्यावर आपटला नाही आणि सकाळी उठता उठता त्याला पॅरालिसिसचा झटका आला आणि तो कायमस्वरूपी आला. डॉक्टरांनी नाही म्हटलं. विवाहित आहे हा. या ठिकाणी मी कारण शोधण्याचा प्रयत्न केला तर ह्या मुलाने अनेक वेळा तीर्थयात्रा केलेल्या होत्या. वर्तमान स्थितीत कुंभमेळ्याला जाऊनही आला होता. दोघं पत्नी गेली होती. मग ही पुण्याचा साठा कुठे गेला आणि पॅरालिसिस का झाला? पहा कसं कुतूहल आहे. काहीही घटना, काहीही कारण नसताना पुण्याकडे प्रवृत्ती असताना पॅरालिसिस का झाला हा शोधण्याचा प्रयत्न ज्या वेळेला मी केला त्यावेळेला यांनी ज्या तीर्थयात्रा केल्या, पूजापाठ केले, कुंभमेळ्याला गेला, याचे वडिलांचं निधन झालं होतं. आईला घरी एकटं टाकून सोडून नव्वद वर्षाची म्हातारी आई माता आणि हे तीर्थयात्रा करत होते, फिरत होते. ते नव्वद वर्षाची आई वृद्ध माता कोणीतरी डबा आणून द्यायचे, कोणीतरी खाऊ आणून द्यायचा, कोणीतरी भाकर आणून द्यायची, पोळी आणून द्यायची. तिच्याकडं होत नव्हतं, दिसत नव्हतं. महाभोग कुठे जाईल? आता पॅरालाइज झालेला आहे, तरुण वयात झालेला आहे, वय पंचेचाळीस अठ्ठेचाळीसच्या दरम्यान आहे. आता आयुष्यभर घरी बसायचं आहे, खूप फिरला आता. आणि त्यातच त्याला साडेसातीचा कहर होता आणि साडेसातीने शनीने आपला प्रहार उगारला आणि त्याचा कायमस्वरूपी घरी बसण्याची व्यवस्था केली. मग काही वेळेला उपासना आराधना आपल्या असूनही फळ मिळत नाही, त्याला काही कारणं इतर असतात, ती शोधून पाहावी लागतात. आपणही बघायची स्वतःहून.
माता पिता, सासू सासरे, घरातील आजोबा आजी, वयोवृद्ध मंडळी, एखादी मुलगी घटस्फोट घेऊन घरी येते, माहेरी येते, तिच्याशी बोलणं, ति तिची अवहेलना करणं हे सगळं पापत्वात जाते आणि मग भोग सुरू होतात. काही वेळेला असं वाटते काय होते काय होते, पुष्कळ झालं, वर्ष झालं, दोन वर्ष झालं, पाच वर्ष झालं, काही झालं नाही आम्हाला. तर हे असं का होत नाही, इतका लांब निर्णय का येतो? तर तुमचं पापत्व वाढावं. तुम्हीच तुमच्या बुद्धीने पापत्व वाढवतात आणि हे वाढलेलं पापत्व मग एकदा प्रहार मोठ्या प्रमाणावर होतो आणि त्याच्यातून दुरुस्ती नाही, त्याच्यातून मृत्यू पण नाही, सरळ सरळ भोगणं प्राप्त होत असते. दुस अजून एक कथा असा आहे, आई वारलेली आहे, वडील वृद्ध आहे, वृद्ध गावाकडे आहे, मुलगा नोकरीवर आहे, अधूनमधून येत पण नाही, वार्तालाप पण करत नाही. आणि शेवटी करोना झाला तेव्हा त्याच वेळेला त्याच वडिलांकडे त्याला जावं लागलं. अजूनही त्याला नोकरी लागली नाही, पाच वर्ष झाले. अजून एक कथा माझ्या पाहण्यात आहे, म्हणजे आताचीच आहे, याच वर्षभरातील. एकत्र कुटुंब आहे, एकत्र राहणं आहे. मुलगा नोकरीवर करतो, त्याची पत्नी नोकरी करते, आई घरातील काम करते, वडील पण काम करतात थोडं मोठं, दुसऱ्या दुकानावर हिशोबाचं काम वडील करतात. अशामध्ये आईच्या डोळ्यामध्ये टीक आली, डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं. त्यावेळेला मुलाने आणि सुनेने त्या माऊलीचं ऑपरेशन केलं नाही. नुकतेच लग्न दोन वर्ष अडीच वर्ष झाली होती आणि ती त्याच तस त्याच्यामध्ये अवस्थेत ती धडपडत होती, चालत होती.
पहा, प्रत्यक्ष घर आईचं, वडील पेन्शनमध्ये गेलेले, त्यांची पेन्शन तुम्ही खाता आहात, त्यांच्याच घरात राहत आहात, त्यांनी जन्म दिलेला आहे. सुनबाई गरिबा घरची आहे, परंतु प्रवृत्ती अशी. आणि मग त्यांचा कहर वागण्याचा वाढत चालला आणि मग आई कधी पडायची कधी धडायची, मग शिव्याशाप देण्या इतपत मुलगा आणि सून आली. त्याच्यात सुनेला दिवस राहिले आणि मग त्यांना हर्षोल्लासात झाला. दोन अडीच वर्षानंतर आता आता आपलं सगळं झालं, मुलगा होईल मुलगी होईल. परंतु कर्मगतीचा लेखाजोखा कोणाला माहीत आहे? त्यांना अपत्य पण झालं. आता याच्या पुढची कथा पहा, ते अपत्य आंधळं झालं. आई दोन चार वर्ष राहील न राहील, तिचं ऑपरेशन केलं असतं तर चा ती चालू शकली असती, तिला दिसू लागलं असतं आणि दोन तीन वर्ष जगली असती, स्वर्गवासी झाली असती. आता हे अपत्य याला आयुष्यभर वागवावं लागणार आहे. पहा कशी परतफेड आहे कर्मगतीची. शुभ अशुभ न मानणारे लोक हे प्रसंग डोळ्यामध्ये बुद्धीमध्ये अंजन घालण्यासारखे आहे. म्हणून मातू नका. पुण्याची कमाई करत करायची असेल तर चौफेर विचार करा. केवळ माझी पत्नी, माझी बायको, माझी मुलं एवढ्यावर मर्यादित राहू नका. त्यात तुमचे सासू सासरे आहे, आई वडील आहे, आजोबा आजी आहे, आत्या आहे, मावशी आहे, मामा आहे, मामी आहे, सर्व कुटुंब आहे. सर्व कुटुंबियांनी तुमचं लालन पालन पोषण केलेलं आहे. आणि मग यानंतर तुम्ही कितीही तीर्थयात्रा केल्या, कितीही पूजापाठ केले, कितीही महाराजांना भजले, कितीही गंगेत बुड्या मारल्या, कितीही कुंभमेळ्यात तुम्ही हजेरी लावली, शरीराचं धुणं होईल, परंतु हाताने केलेल्या कर्माचं पापत्व धुण्यासाठी मात्र तुम्हाला पुण्यच करावं लागेल, तरच ते पाप धुतलं जाईल. नाहीतर तुम्ही गंगेत अहोरात्र बसले तरी पाप धुतलं जाणार नाही.
आपण कुठल्या कशावरही श्रद्धा ठेवा, श्रद्धा ठेवायचं माध्यम कुठलंही असो, ईश्वराचा असो, ग्रहांचा असो, महाराजांचा असो, परंतु जिती जाणती तेहतीस कोटी देवी देवता आपल्या घरामध्ये चालती बोलती आहे, त्यांच्यापासून मिळालेलं पुण्य तुम्हाला हयातभर कामा राहील. त्याला पैसा खर्च करावा लागणार नाही, तुम्हाला काही जपजाप करावा लागणार नाही, अभिषेक करावा लागणार नाही, काही नाही. सेवा शुश्रूषा करणं एवढंच. मंदिरात जा, तीर्थक्षेत्री जा, महाराजांचं पूजन करा, आमचा नकार नाही, माझा पण नाही. श्रद्धा ज्याची त्याची वेगळी असते, परंतु याच्या जोडीला माता पितांविषयीचं पुण्य कमाई असेल तर त्याच्याच ढाच्यावर तुमचं हे पुण्य राहील, नाही तर नाही. म्हणजे प्रथमतः गणेशांनी जे आपल्याला सांगून दिलं आहे, आद्य देवतेने सांगितलं आहे की मी माझ्या आईवडिलांचं पूजन केलं, आईवडिलांच्या प्रदक्षिणा केला, आईवडिलांना मी चरणस्पर्श केला, म्हणून मला आद्यपूजेचा मान मिळाला. म्हणून सर्वांना तुम्ही गणेश बनायचं असेल, विघ्नहर्ता बनायचं असेल, शुभत्व बनायचं असेल, समस्या निवारण करायचं असेल, विघ्न हरण करायचं असेल तर माझ्यासारखंच तुम्ही आईवडिलांची सेवा शुश्रूषा करणं हेच महत्त्वाचं आहे. असो, आजच्या कार्याचं समापन इथेच करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.